वाडा नगरपंचायतीची निवडणूक 2 डिसेंबरला होत असून या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सोमवारीपासून सुरुवात झाली. मात्र गुरुवारपर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून 4 प्रभागात नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. वाडा नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 2मधून प्रमिला तरसे, प्रभाग क्रमांक 4मधून नंदकिशोर रोठे, प्रभाग क्रमांक 5मधून आदेश डेंगाणे, प्रभाग क्रमांक 10मधून निखिल पाटील यांनी आपले नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसाहेब अंधारे यांच्याकडे सादर केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा रोहिणी शेलार, तालुकाध्यक्ष जयेश शेलार, युवक तालुकाध्यक्ष नितीन देसले, उपजिल्हाध्यक्षा चित्रा पाटील आदी उपस्थित होते. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीत एकूण 17 प्रभाग असून नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार आहे. या निवडणुकीत प्रामुख्याने महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढवित आहे, तर भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढवित आहेत. वाडा नगरपंचायतच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, या निवडणुकीकरिता अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्यातर्फे आज तुम्ही जे नामांकन दाखल केलेलं आहे, नेमकी कुठल्या विभागाकरिता म्हणजे वॉर्डकरता आहे आणि किती नामांकन दाखल केले आपण?
वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी यावेळेला आम्ही वार्ड क्रमांक 2 या ठिकाणाहून नामनिर्देशन पत्र श्रीमती प्रमिला पद्मन तरसे यांचा इथे या ठिकाणी आम्ही सबमिट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे 4 नंबरचे उमेदवार नंदकिशोर रोठे यांचासुद्धा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करतो आहे. या ठिकाणी सांगायचं म्हणजे प्रमिलाताई तरसे गेले अनेक वर्ष, 25 ते 30 वर्ष या संपूर्ण महिलांच्या प्रश्नाबाबत असेल, आदिवासी दीनदलित सर्वांच्या प्रश्नासाठी सातत्याने झगडत आहेत आणि त्या आम्हाला अप्रोच झाल्या आणि त्यानंतर आज राष्ट्रवादी अजितदादा यांच्या माध्यमातून त्यांचा हा नामनिर्देशन पत्र आम्ही या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि 2 नंबर वार्डाच्या, त्याचप्रमाणे 5 नंबरच्या वार्डाच्या आणि जे आमचे उमेदवार आज किंवा उद्या जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्या माध्यमातून या वार्डाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कुठेतरी आता आपल्या ह्या याच्यामध्ये युती होत नाही आहे, त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं 17 प्रभागामध्ये आपण किती उमेदवार हे करणार?
आमची साधारण 12 उमेदवारांची तयारी झालेली आहे, त्यांचं फॉर्म सबमिशन चालू आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की वाडा नगरपंचायतमध्ये ऑनलाईन फॉर्म जवळजवळ 60च्या आसपास झालेले आहेत, मात्र मॅन्युअली फॉर्म सबमिशन जे आहे तो पहिल्यांदा करण्याचा मान प्रमिला तरसे या आमच्या उमेदवारांना मिळालेला आहे आणि आम्ही 12 ठिकाणी आम्ही या ठिकाणी उमेदवार तयार करतो.
मग युतीमध्ये तुम्ही लढणार का स्वतंत्र लढणार?
युतीचे अजून काही निर्देश आम्हाला आलेले नाही, तो वरच्या लेवलला आम्हाला जो आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. मात्र जास्तीत जास्त उमेदवारांचे फॉर्म सदोष पद्धतीने न भरता चांगल्या पद्धतीने भरण्याचा आमचा प्रयत्न असेल.
तर स्वतंत्र तुम्ही जर लढला तर नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार हे करणार का?
आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवाराचे आमच्या हालचाली सुरू आहेत. उद्या आमचे आमदार साहेब असतील, आमचे जिल्ह्याचे नेते आहेत, ते येतील, त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या संदर्भात आमचा निर्णय हा उद्या शनिवारी आम्ही घेतला जाईल. आमच्याकडे 2 उमेदवार इच्छुक आहेत नगराध्यक्षपदासाठी, त्याचा निर्णय आम्ही उद्या कळवू आपल्याला.
काय सांगाल तुम्ही, नगरपंचायतच्या ज्या निवडणुका होतात वाडा शहराच्या, यात आपण नामांकन दाखल केलेलं आहे?
पंचायत समिती सदस्य काम केलेले आहे.
मी गेल्या 2002, 3, 4 ते 7पर्यंत मी पंचायत समिती सदस्य होती, वाडा पंचायत समिती. आणि सामाजिक कार्यामध्ये माझा सरस म्हणजे पुढे सहभाग असतो आहे. मग महिलांवरील अन्याय अत्याचार असो, त्यांचं सर्वांगीण विकास असो, नागरी सुविधा असो, ह्याच्यामध्ये माझा म्हणजे मी त्यांना मदत करतो, सहकार्य करतो आणि ते काम सक्सेसफुल करून मी दाखवते. म्हणजे घेतलेलं काम मी माघारी कधीच ठेवत नाही. तसंच मला वाडा नगरपंचायतमध्ये जे 2 नंबर वार्डमध्ये जर मला लोकांनी भरभरून निवडून जर दिलं तर मी खरोखर त्यांचा सर्वांगीण विकास करेन. म्हणजे ज्या नागरी सुविधा असतील, लाईट, रस्ते, पाणी, महिलांच्या बाबतीत जे काही त्यांच्या अडचणी असतील, त्यांचा रोजगार असेल, तरुणांचा रोजगार असेल किंवा पर्यावरणाचा भाग असेल, तर त्याच्यामध्ये नक्की त्यांना मी साथ देऊन आणि त्यांना सोबत घेऊन मी काम करेन. म्हणजे मी एक लोकप्रतिनिधी आहे झालो तर मी लोकांच्या हाताला हात धरून मी आणि त्यांना काम करेन आणि त्यांचं खरोखर विकास घडवून आणेन.